सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. आपले संपूर्ण आयुष्य समाजासाठी जगले, समाजाच्या डोळ्यात बसेल असे काम केले, आदर्श बाप म्हणून ते आदर्श ठरले, असे प्रतिपादन कैलासवासी पी डी पाटोळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्त परायण अमोल सूळ महाराज यांनी तडवळे, तालुका खटाव येथे कीर्तनातून सांगितले. समाजामध्ये मान असणारे आदरणीय कैलासवासी पी डी पाटोळे अण्णा यांनी गोरगरीब जनतेची सेवा केली. गावामध्ये विशेष मान सन्मान राहिला. राजकारणातही ते मागे नव्हते. सर्वांचे लाडके म्हणून ते परिचित होते. हेच आयुष्यात त्यांनी कमवली, माणुसकी कमवली, प्रेम कमवले, परंतु कुटुंबाचा आधार नसल्याने काय दुःख होते याचे मूर्तिमंत उदाहरण त्यांनी सांगितले. घरातील कुटुंबांना विचारा, घरात नुसता बाप असल्यानंतर घरात काळजी नसते.
चालेल का हो? ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याचं चाललं नाही, ज्याच्याकडे धन आहे त्याचं चाललं नाही, ज्याच्याकडे सत्ता आहे त्याचं चाललं नाही. ज्ञानाच्या बाबतीत विचार करता उलटी ज्ञानेश्वरी पाठ असली तरी मरावं लागतंय. संपत्तीच्या बाबतीत विचार करता तुम्ही कितीही पैसेवाला असला आणि विटेवरच्या काळ्या मालकानं जर तुम्हाला हाक मारली तर सगळा पैसा पाणी धन दौलत जागेवर ठेवून तुम्हाला निघावं लागतंय. करता ग्रामपंचायत सदस्यांबद्दल बोलून वेळ घालवायला माझ्याकडे वेळ नाही. या देशातली सगळ्यात मोठी सत्ता ज्यांच्याकडे आहे त्यांना पंतप्रधान म्हणतात. आणि जुन्या जाणत्या माणसांना विचारून घ्या, जे जुनी जाणती माणसं आहेत ज्यांनी त्या गोष्टीची दखल घेतली होती. या देशाच्या पंतप्रधान पदावर विराजमान असताना एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी चा दिवस उजाडला आणि त्या काळ्या दिवशी म्हणे भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान तथा एकमेव महिला पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधी यांना त्यांच्या अंगरक्षकानं, मराठीत त्याला बॉडीगार्ड म्हणायचं, बॉडीगार्डनं गोळ्या झाडल्या आणि अंगरक्षकानं गोळ्या झाडल्यामुळं देशाच्या पंतप्रधानाला एवढी मोठी सत्ता हातात असताना सुद्धा देशाच्या पंतप्रधान पदावर विराजमान असताना इंदिरा गांधींना मरावं लागलं. सत्ता असून चालत नाही, ज्ञान असून चालत नाही. संपत्तीच्या बाबतीत विचार करता माझ्याकडे अशा एका राजाची नोंद आहे ज्या राजाकडे सात कोटी सोन्याची घर आहेत, एका एका घराला तीन तीन चौकटी, एका एका चौकटीला साडे बावीस क्विंटल सोनं आहे.
आंधळा आहे, त्याला दिसत नाही, पण त्याचे त्याचे पाय चांगले आणि एक अपंग आहे, त्याला दिसतंय पण पाय नाही.
आंधळ्यांना ही अपंग आंधळ्यांना जर अपंगापाशी गेलं आणि अपंगांना रस्ता सांगितला आणि
हा बरोबर आहे.
अपंग आहे जर दोघेही एकामेकाच्या मदतीने जाऊ शकतात.
टाळ्या वाजवते.
तर काय करणार आहे तुम्ही? आम्ही ज्या घटना घडतील त्या स्वीकाराव्या लागतात, चांगल्या असल्या स्वीकाराव्या लागतात, वाईट असल्या स्वीकाराव्या लागतात. तुका म्हणे योगेचे रहा होईल ते सहज पहा. राजा हरिश्चंद्राचं चाललं नाही तुमचं चालणार नाही, पांडवांचं चाललं नाही तुमचं चालणार नाही. त्यापेक्षा आजच्या कीर्तनातून एक वाक्य मनाला समजूत घालूनच जा. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. काहीसा या अर्थाचा चार चरणाचा अतिशय गोड अतिशय समर्पक आजच्या सेवेला.
तेव्हा तात्या कीर्तनात बोलता बोलता म्हणले होते, ज्या भागात पाणी नाही, ज्या भागात पाऊस नाही, अशा माणसांनी कसं जगायचं असतं हे शिकायचं असेल तर आमच्या सातारा जिल्ह्यातल्या माण खटाव तालुक्यात येऊन बघा. पाणी नाही पण आमची माणसं मोडत नाहीत, पाणी नाही पण आमची माणसं वाकत नाहीत, पाणी नाही पण त्या खडकाच्या छताडावर पाय घेऊन, त्या खडकाच्या छताडावर पाय घेऊन शिक्षणाची गंगा घराघरापर्यंत आणली आणि शिक्षणाची गंगा घराघरापर्यंत आणून त्या निधड्या छातीनं त्या त्या खडकाला भेदून आज यशाच्या शिखरावर माणसं उभा आहेत. नाहीतर नाहीतर मी आणखी जबाबदारीने बोलतो, हा तोच पट्टा आहे ज्या पट्ट्यामध्ये प्रशासकीय अधिकारी जास्त. निसर्ग पाठीमागल्या त्यांना माहिती आहे अजून जबाबदारी आहे त्यांच्या खांद्यावर. एवढ्या लगेच तुमचा सूरज मोठा झाला नाही, अजून अजून ते निकिता नावाचं लेकरू त्यांच्याकडे आशेने बघत, अजून घरातली माणसं त्यांच्याकडे आशेने बघतात. अण्णा उठा.
कधीच न उघडण्यासाठी त्या दिवशी जे डोळे झाकले ते परत कधीच न उघडण्यासाठी, त्या दिवशी जे तोंड झाकलं ते परत कधी कुणाशी न बोलण्यास. ए लेकर धाय मुकरून रडली. आईला फोन लावला तेव्हा आई विचारते, बाबू हाय का रे बरं?
काय सांगायचं आई, गेला बाप मला आपल्या गाव.
सन्मान, या परिवाराचा स्वाभिमान, या परिवाराचा अभिमान, या परिवाराचा आधारवड, या परिवाराचे वडील, या परिवाराचा बाप.
कोणता शब्द जोडू? कैलासवासी म्हणा, वैकुंठवासी म्हणा अथवा स्वर्गवासी म्हणा, माझ्या पाठीमाग जो बोर्ड लावला आहे त्याच्यावरून सहज अंदाज यावा. या सबंध परिवाराचा विचार करता
आता आता त्या तुमचा प्रचंड परिचय आहे, पण तरीही हे जे माझ्याबरोबर आलेले लेकरं आहेत ह्यांना थोडीशी जाण व्हावी म्हणून सांगतो. आदरणीय दिनकरराव पाटोळे यांचा हा परिवार,
माझ्यापर्यंत जी नावं आली ती सांग. सगळ्यात थोरले सन्माननीय अण्णा पांडुरंगराव, त्यांच्यानंतर आदरणीय आप्पाजी, त्यांच्यानंतर आदरणीय बजरंगराव आणि सगळ्यात लहान धाकटे मल्हारी. असं चार भावंडांचं हे कुटुंब. पैकी अण्णा एक जबाबदार व्यक्ती, पत्नीचं नाव जयश्री,
एक मुलगा आहे सूरज नाव, मुलगी आहे निकिता नाव.
आणि
गावातली मानाची सन्मानाची बरीच पदं भूषवली.
जिथं जाईल तिथं राजकीय क्षेत्रामध्ये किंमत होती, सामाजिक क्षेत्रात किंमत होती.
आणि त्यापेक्षा विशाल बुवा, एखाद्या ठिकाणी भांडण लागलं असेल आणि अण्णा जाऊन पोचले की बहुतेक ते भांडण मिटून जायचं. चालू काळात अशी माणसं भेटणं अवघड आहे. लग्नानंतर जरी ती निकिता तुझ्या दारात येऊन उभं राहिली तरी तिला आयुष्यात कधी वाटलं नाही पाहिजे या घरात माझा बाप नाही म्हणून. आयुष्यभर शक्यतो बापाचं कर्तव्य पार पाडण्याचा प्रयत्न कर, तेवढी दोन कामं कर, बाकी काही करू नको. तुका म्हणे योगेची रहा.
जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी जे के काळे, तडवळे.